काढलेले आहेत. पण इथलं खरं कौशल्य तुम्हाला सांगायचं तर या मंदिराच्या आतला हा जो फ्लोरिंग आहे, म्हणजे जमीन आहे, हा नंदी आहे आणि ती जी पिंडी बनवलेली आहे ही एकाच सलग दगडातून, एका सलग जांभ्या दगडातून बनवलेली आहे. आहे की नाही गंमत? आपल्या कोकणातली कातळ शिल्प प्रसिद्ध आहेत, पण ती एखाद्या चित्रासारखी सपाट जमिनीवर काढलेली असतात. पण इथे ही जी पिंडी आहे, हा जो नंदी आहे, हे जे फ्लोरिंग आहे, हे संपूर्ण जांभ्या दगडातून कोरून काढलेलं आहे. यातला कौशल्याचा भाग म्हणजे एलोऱ्याचं कैलास मंदिर जसं वरून खाली कोरण्यात आलं, तसंच इथली पिंडी, नंदी हा जांभ्या दगडाची टेकडी होती, त्याला वरून खोदत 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 खाली जाऊन तयार करण्यात आलेली.